बापरे, एवढे सारे कोंबडे तुझे? हा का? तुझ्यासाठी भात बनवलाय तर तुमच्या तुझ्या कोंबड्याला घातलं का? हा. अ, कोंबड्याला काय घातलं खायला? टुटूला काय घातलं? भात घातला का? बापरे, एवढे मोठे एवढे मोठले कोंबडे, एवढे भरपूर कोंबडे. खुश, एवढे मोठे कोंबडे आहेत तुझ्याकड? हा का? एवढे पाळलेले आहेत? बापरे, बघ ना किती कोंबडे, एवढे भरपूर. हा, गावठी कोंबडे आहेत का हे? हा हा, छान आहेत ग खुशू. खुशू, एवढे सारे तुझे कोंबडे? हा, बापरे, एवढे पाळलेले आहेत? हा का? त्याला खायला पाहिजे ना, भात घातला का खुशू? ए खुशू, एवढे पकडते का तू? ए खुशू, त्या बंटेला कशाला तुझ्या कोंबड्यांना दे ना खायला पटपट. मग पटपट खातील, मोठ्या होतील. तुला अंडे खायचे आहेत ना त्यांचे? हा, अंडे खायचे आहेत ना? मग बंट्याला नको देऊ, कोंबड्यांना खायला दे पटपट, ते मोठे होतील, तुला अंडे देतील. तुला खायचे आहे ना कापून कोंबडी? खाणार ना? कशी खाणार मग? एवढे सारे कोंबडे खुशी तुझे, बापरे, बघ ना. तुला नाही का खुशू, तुला चोकत नाही का ते कोंबडे? नाही चोकत? बापरे, ओळखतात का तुला कोंबडे? ओळखतात का? ओळखतात. हा, आणि हा बंट्या. बाय कर खुशू, बाय कर, बाय.